अध्यक्ष महोदय मागील आठ दिवसापूर्वी माझ्या लोणावळा शहरातील असलेलं पर्यटन क्षेत्रातील मुख्य अस भुशी डॅम आणि या भुशी डॅमच्या परिसरामध्ये दुर्घटना घडली त्यामध्ये पाच पर्यटकांचा दुर्दैवाचा त्या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहामध्ये मृत्यू झाला अध्यक्ष महोदय ही घटना होत असताना खर तर त्या भुशी डॅम ज्या नावानं पर्यटनाचं मुख्य असं आपण ठिकाण समजतो त्या ठिकाणी ही घटना घडलीच नव्हती ही घटना बुशी डॅमच्या मागे दोन किलोमीटरच्या अंतरावरती असलेल्या धबधब्याच्या ठिकाणी घडली आणि ह्या घटनेची कुडली शहानिशा न करता संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी बुशी डॅमच्या लगतच्या असलेले स्थानिक भूमिपुत्र जे दुकानदार दुकानदारांचे छोटे मोठे स्टॉल टाकून व्यवसाय करतायत त्यांचे स्टॉल सगळे तोडण्याचं काम केलं तिथं पर्यटक जाण्याचे संपूर्ण रस्ते तोडण्याचं काम केलं आणि आज काल गेले दोन दिवसापासून तिथं पर्यटक येण्याच्या देखील बंदी घालण्याचं काम करायला लागले आहेत मला संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना किंवा रेल्वे विभागाला शासनाच्या माध्यमातून आपण विनंती करावी की गेले अनेक वर्षापासून त्या ठिकाणी असलेला पर्यटनाचा मुख्य असा धबधबा भुशिड आमच्या पायऱ्या या ठिकाणी पर्यटनाला कुठली बंदी करू नये व स्थानिक भूमिपुत्र त्या ठिकाणी जे काही स्टॉल टाकून व्यवसाय करतायत ते देखील आपले निर्बंध जे काय असतील ते पाळून व्यवस्थित पानाने व्यवसाय करतील माझी पुन्हा विनंती आहे की आपण यामध्ये शासनाने दखल घालावी आता